shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सहा एप्रिल, वार रविवार आणि या दिवशी आलेले आहेत श्रीरामनवमी. तसेच या दिवशी चैत्र नवरात्रीची देखील समाप्ती होणार आहे. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील नवमी तिथीला मोठ्या उत्साहाने श्रीरामनवमी साजरी केली जाते, ज्यात रामकथा, मिरवणूक आणि प्रार्थना यासारख्या धार्मिक परंपरा पाळल्या जातात. प्रभू श्रीराम हे एक भगवान विष्णूंचेच अवतार आहेत, त्यामुळे या दिवशी अनेक जण भगवान विष्णूंची पूजा करत असतात. रामनवमी हा भगवान रामाचा जन्मदिवस आहे, जो आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाचा मानला जातो. दरवर्षी रामनवमीच्या दिवशी दुपारी बारा वाजून पाच मिनिटांनी रामाचा जन्म हा केला जातो, म्हणजेच जन्म उत्सव हा साजरा केला जातो. असे म्हटले जाते की या दिवशी स्वर्गातून अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांचा जन्म झाला आणि म्हणून धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी जर आपण प्रभू श्रीरामांच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या रामनवमीच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण या झाडाला नक्की स्पर्श करा. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन गरिबी संपेल. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर अशा कोणत्या झाडाला स्पर्श करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला फक्त या झाडाला स्पर्श करून घरी यायचं आहे. पुराणिक कथेनुसार असं म्हटलं जातं की भगवान विष्णूंनी राक्षसांचा नाश करण्यासाठी भगवान राम म्हणून अवतार घेतला होता. भगवान राम यांचा जन्म अयोध्येत राजा दशरथ आणि राणी कौशल्याच्या पोटी झाला आणि म्हणून आपण दरवर्षी रामनवमीच्या दिवशी दुपारी बारा वाजून पाच मिनिटांनी प्रभू श्रीरामांचा जन्म उत्सव हा साजरा करत असतो.
या दिवशी उपवास केला जातो. घरातील एक तरी सदस्याने या दिवशी उपवास आवर्जून करावा असं म्हटलं जातं आणि म्हणून तुम्हाला शक्य असेल तर उद्याच्या दिवशी आवर्जून व्रत करायचं आहे. आपल्या vastushastra मध्ये अशी काही झाडे झुडपे सांगितली जातात, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात. या झाडांमध्ये एक दैवी शक्ती असते आणि जेव्हा विशेष तिथीवरती ह्या झाडासंबंधित आपण काही उपाय करतो तेव्हा ती दैवी शक्ती ही आपल्याला प्राप्त होते. आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल होतात, तसेच आयुष्यातील सर्व अडचणी ह्या दूर होतात. जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, कष्ट, मेहनत, प्रयत्न करूनही तुमची कोणतीही इच्छा ही पूर्ण होत नसेल तर तुम्ही फक्त उद्या या झाडाला स्पर्श करा. तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. तसेच तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतंही काम हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, सतत तुम्हाला अडचणींना सामोरे जावं लागत असेल, आर्थिक अडचण येत असेल किंवा एखादा शत्रू आहे त्या शत्रूचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल. बऱ्याच वेळा आपल्या घराच्या आजूबाजूला अशी जळाऊ प्रवृत्तीची लोकं असतात, त्यांच्या मनात आपल्याबद्दल नेहमी वाईट असते. ते आपल्यासमोर खूप गोड बोलतात परंतु त्यांच्या मनात आपल्याबद्दल नेहमी वाईटच असते आणि अशा लोकांमुळे आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी येतात. किंवा शत्रू हे गुपित असेल, शत्रूंचं नाव तुम्हाला माहीत नसेल तरीसुद्धा जर तुम्ही हा उपाय जर केला तर कोणताही शत्रू हा फक्त दोन दिवसात संपेल. तर असेच दैवी शक्ती असलेलं झाड आहे ते म्हणजे शमीचे झाड. शमीच्या झाडाला धार्मिक आणि पुराणिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे आणि म्हणून या झाडाला सुवर्णवृक्ष असं म्हटलं जातं. भगवान राम आणि पांडवांनी या झाडाशी संबंधित अनेक शुभ कार्य जे आहे तर ती केली होती, ज्यामुळे हे झाड पूजनीय मानले जाते. असे म्हणतात की भगवान श्रीराम यांनी जेव्हा लंकेवर हल्ला केला होता तर तो हल्ला करण्यापूर्वी शमी वृक्षाची पूजा केली होती, ज्यामुळे त्यांना विजय हा प्राप्त झाला होता. आणि म्हणून आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये विजय प्राप्त होण्यासाठीच हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तसेच असे सुद्धा म्हटले जाते की पांडवांनी शमीच्या झाडावर आपले शस्त्र हे लपवून ठेवले होते, ज्यामुळे ते सुरक्षित राहिले. या शमीच्या झाडाला सुवर्णवृक्ष असं म्हणतात कारण कुबेरदेव यांनी राजे रघु यांना शमीच्या वृक्षाची पाने सोन्याची करून दिली होती आणि म्हणून आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. हा उपाय केल्याने घरात सुख समृद्धी येते, तसेच घरात कधीही पैशांची कमतरता ही भासत नाही.
उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, आपल्या देवघरातील बाळकृष्णांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे, त्यांना पिवळी फुलं अर्पण करायची आहेत, शिऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी, थोडंसं गाईचं दूध आणि जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल तुम्हाला त्यामध्ये टाकायचं आहे आणि अगदी चिमूटभर हळद जी आहे तर ती तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायची आहे. यानंतर एक मातीचा दिवा घ्यायचा आहे, त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि शुद्ध गाईचं तूप जे असतं तर ते घालायचं आहे. यानंतर तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत, त्या तांदळाला पिवळे करायचे आहेत, म्हणजेच पिवळ्या अक्षदा तयार करायच्या आहेत. पिवळ्या रंगाची फुलं घ्यायची आहेत. या सर्व वस्तू एका ताटामध्ये घ्यायच्या आहेत आणि यानंतर तुमच्या घराजवळ किंवा तुमच्या घरीच शमीचं झाड असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. सर्वप्रथम त्या शमी वृक्षाजवळ हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतरनं ते जल जे आहे तर ते आपल्या दोन्ही हाताने या शमी वृक्षाच्या मुळांना अर्पण करायचं आहे. यानंतर या झाडाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. पिवळी फुलं असेल तर ती अर्पण करायची आहेत. यानंतर ज्या पिवळ्या अक्षदा आपण बनवल्या होत्या तर त्या पिवळ्या अक्षदा आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन त्या मुळांना अर्पण करायच्या आहेत. यानंतर या झाडाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जर या झाडाभोवती तुम्हाला प्रदक्षिणा करायला जागा नसेल तर मग तुम्ही स्वतःभोवतीच या प्रदक्षिणा करायच्या आहेत आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला प्रभू श्रीरामांचं, भगवान विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी, ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्याच्या दिवशी या एका झाडाला स्पर्श करून हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही केला तरीही चालेल. ही एक सेवा आहे आणि जेव्हा आपण काही उपाय करतो तेव्हा आपल्या हातून काही सेवा ही घडत असते आणि जेव्हा आपण एखादी सेवा मनोभावे करतो तेव्हा त्या सेवेचं फळ हे आपल्याला निश्चितच प्राप्त होते. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी तुमच्या घराजवळ जर हनुमानाचं मंदिर असेल तर हनुमानांना एक आंबा जो आहे तर तो आवर्जून अर्पण करा. आंबा हे फळ त्यांना अत्यंत प्रिय आहे. जेव्हा तुम्ही आंबा हे फळ त्यांना अर्पण करून तुमच्या आयुष्यातील अडचणी दूर होण्यासाठी, मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करतात तेव्हा त्यांचा आशीर्वाद हा तुम्हाला नक्कीच प्राप्त होतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.
चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.